नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, श्री तुळजाभवानी मंदिर संस्थान अंतर्गत जी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती त्या जाहिरातीची परीक्षा बऱ्याच दिवसापासून प्रलंबित होती. सो फायनली विद्यार्थी मित्रांनो, परीक्षा संदर्भात अपडेट आलेली आहे. पहा, या ठिकाणी दिनांक 25/6/2024 रोजीची ही अपडेट आहे, म्हणजे आत्ताची ही अपडेट असणार आहे. सर्व परीक्षार्थी उमेदवारांना कळवण्यात येते की श्री तुळजाभवानी मंदिर संस्थान तुळजापूर जिल्हा धाराशिव येथील पदभरती जाहिरात क्रमांक 1/2024 संदर्भातील परीक्षा दिनांक, विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी परीक्षा दिनांक देण्यात आलेले आहे. पहा, 13 जुलै 2024 व दिनांक 14 जुलै 2024 रोजी होणार आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला फायनली परीक्षा डेट जी आहे ते मिळालेली आहे. 13 जुलैपासून तुमच्या परीक्षा या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. 13 जुलै तसंच 14 जुलै 2024 रोजी तुमची या ठिकाणी परीक्षा होणार आहे. सदर परीक्षा IBPS मार्फत घेतली जाणार आहे. तरी परीक्षार्थी विद्यार्थ्यांनी IBPSची जी काही अधिकृत संकेतस्थळ आहे त्यावरती वेळोवेळी भेट द्यायची आहे असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तहसीलदार तथा व्यवस्थापक प्रशासन श्री तुळजाभवानी मंदिर संस्थान तुळजापूर जिल्हा धाराशिव यांच्यामार्फत या ठिकाणी हे प्रसिद्धीपत्रक देण्यात आलेलं आहे. यामध्ये उमेदवारांना महत्त्वाच्या सूचना देखील प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहे. सो फायनली विद्यार्थी मित्रांनो, श्री तुळजाभवानी मंदिर संस्थानच्या परीक्षेला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. 13 जुलै ते 14 जुलै 2024 दरम्यान तुमच्या परीक्षा पार पडणार आहेत. भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन पुढील व्हिडिओमध्ये. जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. भेटूयात नेक्स्ट अपडेटमध्ये. धन्यवाद.